चतुर्भुजाचे प्रकार दोन. आता आयत. आयतामध्ये समोरासमोरील बाजू या समांतर असतात आणि त्यांची लांबी समान असते आणि सर्व कोन हे नव्वद अंशाएवढे असतात. येथे ए बी ही सी डी ला समांतर आहे आणि ए डी हा बी सी ला समांतर आहे आणि कोन ए, बी, सी आणि डी हे नव्वद अंशाचे आहेत. त्यामुळे ए बी सी डी हा आयत आहे. पुढे समभुज चौकोन. समभुज चौकोन हा असा समांतरभुज असतो ज्याच्या सर्व बाजू समरूप असतात. येथे रेषा D E, E F, F G आणि जी डी या लांबीने समान आहेत. त्यामुळे डी ई एफ जी हा समभुज चौकोन आहे. आता या आकृतीकडे पहा. हा चौरस आहे. चौरस हा सर्व बाजू सारख्या असलेला आयत असतो. ए बी सी डी हा चौरस आहे. शेवटचा म्हणजे पतंग. पतंगाच्या संलग्न बाजूंच्या दोन जोड्या या समरूप असतात. येथे ए डी बरोबर डी सी आणि ए बी बरोबर बी सी आहे. त्यामुळे ए बी सी डी हा पतंग आहे.